नमस्कार, मी चित्रपट दिग्दर्शक संजयUपाटील. माझे हितचिंतक, माझे स्नेही व माझे मित्रमैत्रिणी या सर्वांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आपण एका गोष्टीवर खूप वेळ खर्च करत असतो. ती गोष्ट म्हणजे समोरचा माझ्याशी कसा वागतो किंवा त्याने माझ्यासाठी काय केलंय, ह्या कल्पना आपण कायम करत असतो आणि त्याच्यावर जवळजवळ आपलं आयुष्य आपण त्याच्यावरच खर्च करत असतो की त्याने माझ्याशी असं वागायला पाहिजे होतं, त्याने माझ्यासाठी हे करायला पाहिजे होतं, त्याने हे असं केलं नाही, तो माझ्याशी असा का वागला, माझ्याशी असा का बोलला. याच्यावर आपण खूप जास्तीत जास्त वेळ आपल्या या चिंतनातच जात असतं. परंतु मित्रांनो, आपण असा का नाही विचार करत की आपण त्याच्याशी कसं वागलो, आपण त्याच्या बाबतीत काय पवित्रा घेतला, आपण कुठं कुठं त्याच्यासाठी उभा राहिलो. हं? मित्रांनो, आयुष्य हे देवाणघेवाणीचं आहे. तुमच्या हे लक्षात यायला पाहिजे. निसर्गाचा नियमसुद्धा आहे, जे तुम्ही पेराल तेच उगवेल, जे तुम्ही बोलाल त्याच पद्धतीचं बोलणं तुमच्या वाट्याला येईल. जसे तुम्ही रिॲक्ट व्हाल तसाच समोरचा रिॲक्ट होईल. त्याच्यामुळं समोरच्याने आपल्याला काय केलं याच्यापेक्षा आपण समोरच्यासाठी काय करतो याचा जर अभ्यास तुम्ही केला आणि ह्या अभ्यासातून तुमचं स्वतःचं वागणं जर तुम्ही ठरवलं तर मित्रांनो, तुमच्याबरोबर वाईट गोष्ट घडणारच नाही. कारण जी तुम्ही पेरणार आहात तेच तुम्हाला परत मिळणार आहे. तुम्ही जर सगळ्यांशी गोड बोललात, सगळ्यांच्या सुखदुःखात धावून गेलात, प्रत्येकाला त्यांच्या अडीअडचणीला मदत केली, कधी कुणाचं मन दुखावलं नाही, सगळ्यांना तुम्ही समजून घेतलं, तर मित्रांनो, जे तुम्ही केलं तेच तुमच्या वाटेला येईल ना. हा निसर्गाचा नियम आहे. हे आज दैनिक आजचा जो हा जो प्रवास आहे याच्यात देवाणघेवाण चालू आहे. या गोष्टीचा आपण विचार करत नाही. फक्त आपण विचार हा करतो की त्याने माझ्याशी असं वागायला पाहिजे होतं, असा आपण विचार करतो. कधीतरी आपण सुद्धा चुकीचं वागलो असेल म्हणून तो आपल्याशी तसा वागला आणि त्या प्रकार वाढत जातात. म्हणून जर कधी आपण आपल्या स्वतःला जर कधी कंट्रोल केलं, आपण स्वतः जर ठरवलं की नाही, मी प्रत्येकाशी कुणीही असू देत त्याच्याशी मी एकदम प्रामाणिक वागणार आहे, भले त्याच्या त्याला ते वाईट वाटो, भले आज त्या गोष्टीचा त्याला राग येऊ दे, पण उद्या ती गोष्ट त्याला कळून जाईल आणि तो आपल्याशी एकदम प्रामाणिकपणे एखाद्या वेळेस तो भेटायला येईल, तो रिॲक्टसुद्धा होईल की त्यावेळेस मला वाईट वाटलं बरं का, पण तुम्ही वागलात ते बरोबर होतं. ही गोष्ट घडते, ही गोष्ट लोक येतात आपल्यापर्यंत. आपण आपल्या शब्दावर ठाम राहायला पाहिजे, आपण आपल्या स्वभावावर ठाम राहायला पाहिजे. आपण आपला, आणि मला तर असंच वाटतं की एखाद्याचं वाईट आपण करून किंवा एखाद्याविषयी वाईट विचार करून आपला फायदा काय? हां, जिथं आपला कवडीचा फायदा नाही तर का कुणाविषयी आपण वाईट बोलायचं, का कुणाशी कुणाचं आपण वाईट चिंतायचं, है ना? हे पहा, जे म्हणजे आपण जर कधी वाईट एखाद्याविषयी बोललो तर त्याला ते कधी ना कधी कळेल आणि तो सुद्धा आपल्याविषयी वाईट बोलेल. आपण जर वाईट चिंतलो तर त्याचं वाईट होईल असं नाही, पण आपलं त्या वाईट चिंतल्यामुळे आपलं मन वाईट झालं हे मात्र फिक्स आहे. म्हणून हा या जीवनाचा प्रवास हा आपल्या आपल्या मनापासून आपल्यापासून सुरू होतो की आपल्या बाबतीत काय घडणार आहे, आपला उद्या उद्या म्हणजे जी काय उद्या उद्या आपण म्हणत असतो तो कसा येईल, तो आपल्या आजच्या वागण्यावर ठरतं. आणि आपण जर आज एखादी चुकीची गोष्ट केली असेल तर त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. का? कारण की ती गोष्ट आज आपण चूक केलेली आहे, ते चुकीचं प्रायश्चित्त तर आपल्याला भोगावंच लागेल. त्याच्यामुळे शक्यतोवर आपल्याला जर कधी वर्तमानात जगता आलं, म्हणजे आज जगता आलं, म्हणजे आपण काही गोष्टी साहजिकच आपण असं करत असतो की नाही नाही आज जी करायची ना ती उद्यावर करू, उद्या करू, उद्या करू. माझ्या जीवनाचा हा जो प्रवास आहे या प्रवासात आजपर्यंत उद्या आलाच नाही. जो काय आहे तो आजच आहे. आणि मग ते कुठला तो उद्या येतच नाही, मग आपण ती गोष्ट करायचीच नाही का? त्यापेक्षा जी काय असेल ती गोष्ट आज आपण आत्ता ताबडतोब करून मोकळं व्हायचंय. करायची असेल तर लगेच मोकळं व्हा, नसेल करायची तर ती विसरून जा, ती पेंडिंग ठेवू नका किंवा ती उद्यावर टाकू नका. कारण जो माणूस वर्तमानात जगतो तो माणूस हॅप्पी असतो, आनंदी असतो. कारण की त्याने वर्तमानात जे काही केलं ते रिअल आहे, खरं आहे. उद्यावर टाकलं तर ते तुम्ही फक्त कल्पना केली, स्वप्न पाहिलं, त्याच्यामुळं ती गोष्ट होतच नाही. तुमच्या कल्पनात आहे, तुमच्या मनात आहे, परंतु तुम्ही ती उद्यावर टाकताय आणि उद्या हा येतच नाही. प्रत्येक दिवशी आज येतो आणि आलेली गोष्ट तुमच्या मनात आली, डोक्यात आली तर ती आज करून टाका. एखाद्या विषयी जर तुम्ही चांगला विचार करायचा असेल तर आज करा. एखाद्या विषयी चांगलं बोलायचं असेल तर तुम्ही आज बोला.
एखाद्याला जर तुम्हाला त्याच्याविषयी काही कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर जा त्याच्याकडे, त्याला सांगा की दादा तू जे माझ्यासाठी वागला मला खूप आनंद झाला. तो सुद्धा म्हणेल वा, तुमचा हा स्वभाव मला खूप आवडला की तुम्ही लगेच रिॲक्ट झालात, की तुम्हाला काय वाटलं ते तुम्ही सांगून टाकलं. त्याला ते बरं वाटेल, तो खुश होईल आणि कालांतराने तो सुद्धा तुम्हाला फॉलो करेल आणि तुमच्याकडून जर एखादी चांगली गोष्ट झाली तर तो सुद्धा तुमच्यापर्यंत येईल आणि तो सुद्धा म्हणेल की तुम्ही सुद्धा खूप ग्रेट आहात, हां, तुम्ही सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट केली. हे हेच देवाणघेवाणीचं जग आहे, हेच आहे. हो, शब्द हा फुकट आहे, शब्दाला कुठलंच मोल नाही आहे, शब्दाला कुठलंच मीटर नाही आहे. मग आपण का तो एखाद्यासाठी वापरायचा नाही, का मनमोकळं आपण बोलायचं नाही? हां, कारण की शब्द मनात ठेवला तर तो आपल्या मनात असतो, आपल्याला वेदना करत असतो. आणि तो जर बोलून मोकळं झालं, तो जर समोरच्यापर्यंत पोहोचला तर तो त्या समोरच्याला आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह करत असतो. त्याच्यामुळं आपण आज जो विचार करणार, आपण जो दुसऱ्यांचा विचार करणार, दुसऱ्यांसाठी जे काय करणार तेच आपल्या बाबतीत घडणार आहे. एवढं सोपं आणि सरळ आहे आजचं जीवन. परंतु आपण काय करतो, या नको त्या गोष्टीचा विचार करत बसतो आणि आपण फक्त आपणच ठरवतो, म्हणजे आपल्याच मनात आपण कल्पना करतो की त्याने असं करायला पाहिजे, तो असा वागला नाही म्हणून त्याचा मनस्ताप आपल्यालाच, त्याने असं करायला पाहिजे ते पण ठरवलं आपल्याच मनात, त्याने असं का केलं नाही त्याच्याविषयीसुद्धा जे काय गुंता आहे तो आपल्याच मनात. मग याच्याने वेदना समोरच्याला होत नाही तर वेदना ह्या आपल्याला होत असतात. आपल्याच मेंदूमध्ये एवढ्या काही गोष्टी एकाच वेळेत चाललेल्या असतात की आपल्याला त्या खूप त्रासदायक ठरतात आणि फ्युचरमध्ये आपणच वेगवेगळ्या आजारांचं माहेरघर बनत असतो. त्याच्यामुळं मित्रांनो, माझे एकच तुम्हाला विनंती असेल की लोकांनी आपल्यासाठी काय करायला पाहिजे आणि लोकांनी आपल्याशी कसं वागायला पाहिजे हा विचार करण्यापेक्षा आपण लोकांशी कसं वागतो किंवा सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आपण जर हा विचार केला की मी सकाळी कोणाला काय बोललो, कोणाशी कसा वागलो, कोणाविषयी काय विचार केला, की एखाद्या चुकून माझ्याकडून एखाद्याचं मन दुखावलं गेलं का, एखाद्याला एखाद्याने मला काय विचारलं आणि मी त्याला चुकीचा सल्ला दिला का, किंवा एखादा माझ्याकडे आला होता पण मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, तर या गोष्टीतून आज माझ्याकडून कोणी दुखावलं का. आणि त्याला जर सायंकाळपर्यंत तुमच्या जर कधी असेल जे काय असेल ते आपण वॉशआउट करून टाकलं, वर्कआउट करून टाकलं आणि त्याला फोन करून विचारलं की दादा तू गेलास का रे, आणि तू आला होता पण माझं थोडंसं कामामुळे असल्यामुळे माझं लक्ष नाही जा गेलं, हां काय काम होतं का तुझं? तो म्हणेल नाही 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 काय नाही, सहज आलो होतो. बरं बरं मग ये परत हां. तर तो खूप कृतज्ञ होईल बघा, म्हणजे त्यांना त्यावेळेस जरी वेळ नसेल पण त्यांनी मला फोन करून विचारलं आणि मला सांगितलं. किंवा मग तुमच्या मनात आहे की आपण तिकडे जायला पाहिजे होतो, तर मग जाऊन या, मनात ठेवू नका. आणि एखाद्याला जर गरज असेल तर जा.
त्याला भेटा. तो तुमच्याशी कसा वागला याच्यापेक्षा तुम्ही त्याच्याशी कसे वागलेत, त्याच्याकडे जा, त्याला भेटा, त्याला छान अशा गप्पा मारा. तो सुद्धा कृतज्ञ होईल आणि तो सुद्धा पुढच्या वेळेस संधीची पाहिल की कधी तुमच्याकडे यायला भेटतं आणि तुमची ती परत फेड करायला भेटती. मित्रांनो, जसं आपण पेरू तेच उगवणार ही म्हण या ठिकाणी खरी ठरते. ही जी काही आपल्या चर्चा चालतात, या चर्चेतून तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे कळवा. आणि ही जर चर्चा तुम्हाला चांगली वाटत असेल तर लाईक करा आणि जर कधी तुम्हाला असं वाटत असेल की ही इतरांना पण ऐकायला पाहिजे तर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.